नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेला मुळ्याचा ठेचा. ज्यांना कुणाला मुळा खायला आवडत नाही त्यांनी अशा प्रकारचा ठेचा बनवून खाऊ शकता. मुळ्याचा ठेचा बनवण्यासाठी इथं आपल्याला मुळा खिसून घ्यायचा आहे. मी सुरुवातीला मुळ्याचं पुढचं व मागचं देठ काढून घेणार आहे. आता आपल्याला मुळ्यावरची साल अशा प्रकारची काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता, मी पूर्ण मुळ्याची साल अशाच प्रकारची काढून घेणार आहे. तुम्हाला जर मुळ्याची भाजी आवडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारची मुळ्याचा ठेचा सुद्धा करू शकता. हा ठेचा खाण्यासाठी अतिशय रुचिकर लागतो, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथं आपल्या मुळ्याची साल पूर्ण काढून झालेली आहे. आता आपल्याला हा मुळा खिसून घ्यायचा आहे. आता मी हा मुळा खिसणीने छान असा खिसून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता, आपले खिसणीने छान असा मुळा बारीकसर खिसून होत आहे. मुळा खिसत असताना तो नेहमी असा पकडायचा, असा पकडायचा नाही, कारण असा पकडला तर खिरा, असा जर मुळा पकडला तर तुम्ही पटकन आपला मुळा खिसून होतो. त्यामुळं मुळा खिसत असताना तो सरळ पकडायचा. इथे मी अशाच पद्धतीनं पूर्ण मुळा खिसून घेणार आहे. इथे माझा पूर्ण मुळा छान असा खिसून झालेला आहे. आता मी हा मुळा स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून स्वच्छ असा पिळून घेणार आहे. मुळा धुवून घेतल्यामुळं मुळ्यातला जो उग्रवास असतो तो निघून जातो. त्यामुळं मुळाची चटणी किंवा मुळ्याची भाजी बनवत असताना नेहमी मुळा स्वच्छ धुवून व पिळून घ्यायचा. इथं मुळ्याचा ठेचा बनवण्यासाठी मी इथं मुळा स्वच्छ धुवून खिसून घेतलेला आहे. तसेच इथं मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट साधारण 2 मोठे चमचे घेतलेले आहेत. इथं 3-4 हिरव्या मिरच्याचे तुकडे घेतलेले आहेत. तसंच लसूण घेतलेला आहे. हा लसूण साधारण एक 10 ते 15 पाकळ्या असतील. कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये शेंगाचं कूट, हिरव्या मिरच्याचे तुकडे, लसूण, कोथिंबीर घालून छान असं मिक्सरमधनं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं हे जाडसर वाटून झालेलं आहे. इथे आपल्याला हे पातळ वाटून घ्यायचं नाही. आता आपल्याला यामध्ये मुळा घालून तो देखील आपल्याला छान असा वाटून घ्यायचा आहे.
इथे आपला मुळा देखील छान असा बारीकसर वाटून झालेला आहे. आता आपल्याला याची फोडणी करून घ्यायची आहे. चला तर मग फोडणी करून घेऊया. आता आपण इथं फोडणीची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये साधारण 3 चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे. इथं आपल्याला तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये साधारण अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरं घालून फोडणी छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे, त्यामुळे आपली जिरे मोहरी देखील छान अशी तडतडत आहे. इथे आपली जिरी मोहरी छान अशी तडतडून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये आपण वाटून घेतलेला मुळा टाकून घ्यायचा आहे. इथे आपल्याला हा मुळा जास्त शिजवायचा नाही, एक साधारण 5 मिनिटं हा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर मी यामध्ये थोडीशी हळद टाकून घेणार आहे. आता हळद टाकल्यानंतर आपल्याला हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला साधारण 5 मिनिटं हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. इथं पाणी वगैरे काहीच टाकायचं नाहीये, कारण मुळामध्ये थोडंसं पाणी असतं, त्यामुळे या मुळ्याच्या पाण्यामध्ये हे ठेचा छान असा शिजून होतो. इथे आपला खाण्यासाठी मुळाचा ठेचा तयार झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व कमेंट करून मला नक्की सांगा. मुळा न खाणारे सुद्धा हा ठेचा आवडीनं खातील, त्यामुळे अशा पद्धतीची तुम्ही मुळ्याची चटणी बनवून खाऊ शकता. आता मी चटणी काढून घेणार आहे.